अनंत टी देई रिफ्रेश हमी.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना आज आंबोलीतील संतप्त महिलांनी घेराव घातला. आंबोलीत वनजमिनीच्या जागेत अनधिकृत बांधकाम झाल्याच्या मुद्द्यावरून येथील ग्रामस्थ 18 दिवस उपोषणास बसले आहेत. इथं आलेल्या मंत्री केसरकरांसमोरच महिलांनी उग्र रूप धारण केलंय.
48 तास झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला तोडून पाहिजे. तुम्ही मीटिंग घेणार आणि त्याच्या दुसऱ्या आमच्या महिला तिथे राहणार झोपताय.
लागणार नाही. मला जे आदेश द्यायचे, सोमवारी मुदत संपते, मंगळवारी मी आदेश देईन.
आदेश देऊन आम्हाला 48 तास झाल्यानंतर
उद्या उद्या 5 दिवस वाढायचे.
तुम्ही मीटिंग घेणार आणि आमचे 8 दिवस आमच्या महिला रानात झोपताय.
मला जे आदेश द्यायचे, सोमवारी मुदत संपते, मंगळवारी मी आदेश देणार.
आदेश देऊन
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.